दिल तो बच्चा है जी. पटनाच्या मरीन ड्राईव्हवर तेजस्वी यादव यांचा रील स्टारसोबत भन्नाट डान्स, व्हिडिओ व्हायरल. राष्ट्रीय जनता दलाचे नेते आणि बिहारचे माजी उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांनी अलीकडेच पाटण्यातील नव्याने उद्घाटन झालेल्या मरीन ड्राईव्ह एक्सप्रेस वेवर नाचताना आणि रील बनवताना दिसले आहेत. त्यांच्या या नव्या व्हायरल व्हिडिओमुळे त्यांनी सोशल मीडियासह राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेतले. व्हायरल झालेल्या क्लिप्समध्ये तेजस्वी यादव तरुण रील निर्मात्यांकडून ट्रेंडिंग डान्स मूव्स घेतले आणि ऋतिक रोशनच्या आयकॉनिक स्टेपची नक्कलही केली. त्यामुळे सोशल मीडियावर या व्हिडिओची चांगली चर्चा रंगली आहे. एक्सवरील आपला अनुभव शेअर करत असताना तेजस्वी यांनी लिहिलंय की उष्णता, पाऊस आणि आर्द्रतेमध्ये सोळा दिवसांची मतदार हक्क यात्रा कालच संपली. रात्री सिंगापूरहून आलेला माझा भाचा म्हणाला, चला गाडीने जाऊया. वाटेत आम्हाला रस्त्यावर काही तरुण सहकारी कलाकार भेटले. हे गाणी गात होते, रील बनवत होते. यावेळेस त्यांनी आग्रह धरला तेव्हा आम्ही त्यांना आमचा हात अजमावला. सहजतेनं, साधेपणाने, सुलभतेनं आम्ही ता तरुणांच्या अपेक्षा, आकांक्षा, स्वप्ने, आशांसोबत पाऊल टाकून जाती आणि धर्माच्यावर उठून एक नवीन बिहार बांधण्याचा आणि सत्तेत बदल घडवून आणण्याचा संकल्प करतोय, असंही ते म्हणाले. Bureau report, S B N Marathi.